तर तिकडे चंद्रपूर जिल्हा प्रशासनानं मतदानाचा टक्का वाढवण्याकरता जिल्ह्यामध्ये 85 थीम बूथ निर्माण केलेले आहेत. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आकर्षक बूथ निर्माण करून मतदारांना आकर्षित करत मतदानाची टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आणि थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी haidar sheikh आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हैदर, चंद्रपुरात देखील आज मतदान पार पडतंय आणि वेगवेगळ्या प्रकारचे थीम बूथ देखील इथे निर्माण करण्यात आलेले आहेत. कसा आहे मतदारांचा उत्साह, काय अपडेट?
चंद्रपुरात नेहमी कडाक्याची ऊन असते आणि आता जो आहे तर पारा जो आहे तो चढलेला आहे. संध्याकाळ 4 वाजले आहेत, त्यासोबत उष्ण वारे सुद्धा देखील वाहत आहेत. आपण मतदार केंद्रावर आहोत. हा एक थीम मतदार बूथ पुन्हा एक आहे. या मतदार केंद्रावर सुद्धा जी संख्या जी दिसत आहे मतदाराची ती एक थोडी थोडकी दिसत आहे. सकाळी 7 ते 3 वाजेपर्यंत हा 43% जे आहे सध्या मतदान झालेलं आहे आणि आता पुन्हा उरले फक्त 2 तास उरलेले आहे. या 2 तासामध्ये नेमके किती मतदान होते ते म्हणणार आहे. तुमचं मतदान झालंय का?
हो, झालंय.
ऊन आहे, कशा प्रकारचं मतदान आहे?
मतदान झालंय ना, ठीक आहे.
उन्हामध्ये तुम्ही आलात, काय सांगाल?
उन्हामध्ये काही नाही, बहुत गरमी आहे, तरी सुद्धा आम्ही मतदान करायला आलो. हा,
आपल्यासोबत काही लोक आहेत इथे, नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या मतदार केंद्रावर नेमकं दादा ऊन आहे, कशा प्रकारे लोकांची संख्या आहे, काय सांगाल?
सकाळी 7 वाजेपासून जे केंद्र सुरू झाले तर 1:30 वाजेपर्यंत म्हणजे रांगा लागलेल्या होत्या. फार चांगल्या प्रमाणात वोटिंग झाली आणि 1:30च्या नंतर मग संख्या कमी झाली, ओसरली आणि आता पुन्हा 4च्या नंतर 6पर्यंत संख्या येईल असं वाटत आहे. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की इथं इंदिरानगरचे जे 8 बूथ आहेत त्यापैकी 2 बूथ, 3 बूथ हे वेळेवर म्हणजे आज सकाळच्या वेळेस बदलवण्यात आले आणि ज्या चिठ्ठ्या लोकांपर्यंत पोहोचल्या होत्या तो पत्ता वानखेडे शाळेचा पोहोचला होता. लोक इथं आले आणि इथून मग तो केंद्र मिळत नसल्यामुळं मतदान न करता लोक वापस गेले. इंदिरानगरच्या मतदान यादीपैकी 20% संख्या ही इनारसेमिया दर्गा इथून 2.5 ते 3 किलोमीटर एरिया पडतो, त्या यादीमध्ये नावं आहेत आणि तिथं गेल्यानंतर तिथूनही ते यादीमध्ये बरोबर मिळत नसल्यामुळं ते तिथून पण परत आले आणि लोकांमध्ये ही नाराजी दिसली की जेव्हा आम्ही बूथ आणि जे टाल लावलेले होते तिथं लोकांचे नावं मिळाले नाही. त्यांच्याकडे वोटिंग कार्ड होतं पण त्यांचे नावं यादीमध्ये नाही, डिलीट झालेले नावं होते.
उन्हाचा तडाखा आहे तरीही लोक मतदान करत आहे आणि काही अडचणीचा सामना करावा लागतो. दादा, मतदान झाले तुमचं?
मतदान झालं आहे, मतदान केलो आपण आणि या उन्हामध्ये आपण चंद्रपूरच्या विकासासाठी, चंद्रपूरचे नवीन एक दृष्टिकोन आपण पाहत आहोत की आरोग्य सेवेसाठी, शिक्षणासाठी नवीन काहीतरी चंद्रपूरचे लोकांच्या काही भेटलं पाहिजे, याच्यासाठी आपण ह्या मतदान करायसाठी आलो.
ऑफिसरची कंप्लेंट आहे.
तर आपण बघू शकतोय की या मतदान केंद्रावर सध्या संख्या कमी दिसत आहे. अवघे 2 तास उरलेले आहे. पुढच्या 2 तासात मतदान किती होईल ते बघणं गरजेचं आहे.
निश्चितच हैदर, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तिकडे.